Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काही Daily use sentences इथे बघणार आहोत. Daily use sentences म्हणजे रोज बोलली जाणारी वाक्य. ठीक आहे, ही Daily use sentences आहे. आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये असे खूप सारे असे सेंटेन्स, असे खूप सारे वाक्य असे बोलतो जे आपण इंग्रजीमध्ये करताना आपल्याला त्याचा कधी कधी जरा थोडासा प्रॉब्लेम येतो. तर प्रॉब्लेम कसा येतो? जर आपल्याला प्रत्येक शब्दाचा जर अर्थ माहीत असेल तर आपण हे मराठी वाक्य इंग्रजीमध्ये अगदी झटपट करू शकतो. आता हे वाक्य बघा इथे, पाण्याचा गैरवापर टाळा. सर्वात अगोदर प्रत्येक शब्द जो आहे वाक्यातील त्याला आपण इंग्रजीमध्ये काय म्हणतो हे आपण अगोदर लक्षात घेऊया. आता पाणी, पाणी याला आपण मराठीमध्ये काय म्हणतो, सॉरी पाणी याला आपण इंग्रजीमध्ये काय म्हणतो, वॉटर. मराठीमध्ये पाणी आणि इंग्रजीमध्ये त्याला आपण वॉटर असं म्हणतो. आता गैरवापर, गैरवापर म्हणजे काय, त्याचा आपण मिसयूज ऑफ हा शब्द आपण त्याला इंग्रजीमध्ये वापरतो. आणि टाळा, टाळा म्हणजे काय, अवॉइड करा. ठीक आहे, तर ज्यावेळेस मराठी वाक्य इंग्रजीमध्ये करताना आपण सुरुवातीला इथे या वाक्यातील इथे काय आहे, क्रियापद आहे टाळणे, हे आपण अगोदर सुरुवातीला इथे घेणार आहोत. कारण इथे काय म्हटलेलं आहे, पाण्याचा गैरवापर करा, पाणी वाचवा. हे जे sentences आहे, हे जे ब्रीद वाक्य आहे, हे करताना अगोदर आपल्याला वाक्यातील क्रियापद इथे घ्यायचं आहे. टाळा, टाळा म्हणजे काय, avoid, AVOID, avoid. Avoid नंतर काय येईल, गैरवापर. हे सेंटेन्स सॉरी हे हा जो वर्ड आहे हा सेकंड नंबरला आपण घेणार आहोत. टाळा हा आपण हे एक नंबरला घेतलं, अवॉइड. आता गैरवापरसाठी घेणार आहोत misuse, MISUG, sorry USE, MISUSE, misuse. आता पाण्याचा म्हटलंय म्हणजे ऑफ वॉटर. ठीक आहे, अवॉइड मिसयूज ऑफ वॉटर. ठीक आहे, पुढचं वाक्य बघा, पाणी वाचवा. वाचवणे म्हणजे काय, सेव्ह करणे, SAVE, save water. अगदी सोपं वाक्य आहे, दोनच शब्दाचं हे वाक्य आहे. पुढचं बघा, स्वच्छ पाण्याने डोळे धुवा. स्वच्छ पाण्याने डोळे धुवा. धुवा हे जे आहे आपण एक नंबरला घेणार आहोत, त्यासाठी आपण लिहिणार आहोत वॉश, WASH. स्वच्छ पाण्याने डोळे धुवा म्हणजे पाण्याने डोळे कोणाचे धुवायचे, स्वतःचे, म्हणजे your eyes.
Wash your eyes. Eyes आपण हे 2 नंबरला घेतलं. विथ क्लीन वॉटर, कशाने? स्वच्छ पाण्याने, म्हणजे with, WITH, with clean, CLEAN, clean water, WATER, water. ठीक आहे, स्वच्छ पाण्याने हे आपण 3 नंबरला घेतलं. वाक्यरचना कशी घेतली बघा. धुवा डोळे स्वच्छ पाण्याने. Wash your eyes with clean water. त्यानंतर पुढचं बघा, पौष्टिक आहार घ्या. पौष्टिक आहार घ्या. घेणे म्हणजे काय? टेक. ठीक आहे, घ्या 1 नंबरला घेणार आहोत. घेणे म्हणजे काय? टेक. आणि काय घ्या? पौष्टिक आहार. पौष्टिक म्हणजे काय? Nutritious, NUTRI, nutritious, NUTRITIOUS, nutritious diet. आहार म्हणजे डाएट, DIET, पौष्टिक आहार, न्यूट्रिशियस डाएट. आणि त्यानंतर अजून एक वाक्य बघा, अन्न नीट चावून खा. खाणे म्हणजे चावून खाणे. कसं खा? चावून खा म्हणजे च्यू, CHEW, chew म्हणजे काय? चावणे. Chew your food. Food म्हणजे काय? अन्न. अन्न आपण हे 2 नंबरला घेतलेलं आहे. आणि नीट म्हणजे well, WELL, chew your food well. आणि लास्ट सेंटेन्स बघूया, वाईट सवयी सोडून द्या. सोडून देणे म्हणजे काय? Give up, GIVE, give up, सोडून द्या. ठीक आहे, 1 नंबरला घेतलं. त्यानंतर पुढे वाईट सवयी. वाईट हे आपण 2 नंबरला घेणार आहोत आणि सवयी हे 3 नंबरला घेणार आहोत. वाईटसाठी काय म्हणतो आपण? बॅड. आणि सवयी म्हणजे हॅबिट, HABITS, सवयी, habits. Give up bad habits. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण काही इथे Daily use sentences बघितलेली आहेत. I hope तुम्हाला ती नक्की समजतील. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, समजला तर तुम्ही या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.